नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. प्रभाग क्रमांक 9 मधून काँग्रेसकडून मोहन भैया कुलकर्णी यांची उमेदवारी जाहीर. जत नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 साठी काँग्रेस पक्षाने लोकप्रिय, प्रामाणिक आणि अभ्यासू नेतृत्व असलेल्या मोहन भैया सुभाषदादा कुलकर्णी यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवत उमेदवारी जाहीर केली आहे. साधेपणा, लोकसंपर्क आणि काम करण्याची तळमळ या गुणांच्या आधारे भैया कुलकर्णी आज प्रभाग क्रमांक 9 मध्ये एक मजबूत पर्याय म्हणून निवडणूक लढवत आहेत. गेल्या 15 ते 20 वर्षापासून जत शहराच्या राजकारणात सक्रिय असलेले भैया हे पुढारपण न मिरवणारा पुढारी म्हणून ओळखले जातात. राजकारणात पद, पक्ष, प्रतिष्ठा असूनही भैयांचा स्वभाव अतिशय जमिनीवरचा. मोठ्या चौकात असो वा छोट्या गल्लीत नागरिकांनी हाक मारली की ते आपले काम थांबवून प्रथम लोकांची समस्या ऐकतात, हे त्यांचे विशेष वैशिष्ट्य मानले जाते. उमेदवारी मिळाल्यानंतर प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून अनेक नागरिकांनी भैया कुलकर्णींच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर संदेश देण्यास सुरुवात केली आहे. समाजकारणाची परंपरा आणि जनसेवेची ओळख असलेल्या स्वर्गीय सुभाषदादा कुलकर्णी यांच्या विचारांचा वारसा भैया पुढे नेत आहेत. आर्थिक क्षेत्रातही त्यांचे योगदान उल्लेखनीय असून समर्थ पतसंस्था, स्वर्गीय सुभाषदादा कुलकर्णी अर्बन निधी या संस्थांमधून सर्वसामान्यांच्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी ते सातत्याने कार्यरत आहेत. जत शहरातील जवळपास प्रत्येक राजकीय घटक, सामाजिक संघटना आणि विविध समाजाचे नागरिक त्यांच्याबद्दल आदराची भावना बाळगतात. 2 दशकांच्या राजकीय प्रवासात कोणासोबतही कटुता किंवा वैर न ठेवणारे असे ते दुर्मिळ नेतृत्व मानले जाते. काँग्रेसचे वरिष्ठ नेते विक्रमदादा यांनी उमेदवारी जाहीर करताना सांगितले की, विरोधकालाही मत देऊ वाटेल असा उमेदवार आम्ही दिला आहे, ते म्हणजे भैया कुलकर्णी. या विधानानंतर प्रभाग क्रमांक 9 मधील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणखी वाढला आहे. भैया कुलकर्णींच्या पूर्वीच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करत यंदाही त्यांना प्रभाग क्रमांक 9 मधून विजय मिळवून द्यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
वतीनं नगराध्यक्ष व सर्व 23 नगरसेवकांचा पदासाठी अर्ज भरण्यासाठी काँग्रेसच्या वतीनं ही अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पदयात्रा काढून रॅलीमार्फत आम्ही फॉर्म भरत आहे. निश्चितपणे जतमध्ये, जत शहरात चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी काँग्रेसला आहे. आमचे नेते माननीय विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली जत शहरातून युवकांचा, महिला भगिनींचा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय आणि निश्चितपणे या ठिकाणी नगराध्यक्ष व सर्व 23 नगरसेवक पदाचे उमेदवार मोठ्या फरकानं काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.